हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींना, जेवण झालं का? जेवणाचा टाइम तर होऊन गेलाय. जेवण होऊन आता चहाचा टाइम झालेला आहे. पण तुमच्या पूनमताईने सकाळी एक व्हिडिओ टाकला, त्याच्यावर काय परत व्हिडिओ नाही टाकला. आराम केला भावा बहिणीनं आज. <coughs> आराम आराम केलाय आज निवांत. हो का झोपली होती बिगर टेन्शनी. म्हणलं थोडंसं आराम केला ना म्हणजे आपल्या पण जीवाला जरा ही काय म्हणतात डोक्याला आपल्या ताण कमी, जरा डोक्यातला विचार साईडला ठेवून जरा म्हणलं आराम पण करावा. त्याच्यामुळं हो का सकाळपासून पोरींला शाळेत लावून दिल्या. जी झोपली होती ती आत्ताच उठली. घरात अजून काम ही पडलेलं आहे पण करता येईल, लय लोड नाही घ्यायचा अशी मी म्हणती, लय लोड नाही घ्यायचा, पण घेतल्याशिवाय काय राहत नाही. आता कसं आहे भावा बहिणीनं, संसाराचा गाडा वडायचा आहे म्हणल्यावर लोड तर घ्यावाच लागणार, बरोबर का नाही? आणि आपण असं सांगाय गेलं की काय काय बहिणी आपल्या मोबाईल दिवसभर हातात घेऊन टल्ली उडवाय बसलेल्याच आहेत, मस्करी. आता त्यांचं कसं आहे भावा बहिणीनं, परस्पर सगळ्या गोष्टी होत्यात ना, त्याच्यामुळं दुसऱ्याच्या म्हणजे दुसऱ्याची जाणीव पुढच्याची जाणीव राहत नाही. जो माणूस स्वतः कष्टातून सगळ्या गोष्टी करतोय ना त्यालाच जाणीव राहणार. जो माणूस परस्पर ज्या माणसाच्या सगळ्या गोष्टी होत्यात ना दुसऱ्याच्या जीवावर, त्याला त्याची किंमत पुढच्याची राहत नाही. त्याच्यामुळं आपण किती बी जीव तोडून सांगितलं ना तरी ती थोडीच आपलं खरं धरणार आहे, नाही, कधीच नाही धरणार. कारण की त्यांना जाणीव नसते ना कष्टाची, त्याच्यामुळं ती धरणारच नाहीत खरं. तर आता काल मी व्हिडिओ टाकला होता, ते रात्री म्हणजे आमच्या सासूबाईचं नवऱ्याचं जरा, आता नवरा आज रुसून बसलाय भावा बहिणींनो, बसलाय रुसून फुगून. दवाखान्यात न्यायला. आता मी जर दवाखान्यात न्यायला तरच ते दवाखान्यात <clears throat> तरच दवाखान्यात, नाही तर दवाखाना नाही. ना तर आता इरीवारी तर इकडं टमा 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 बोलत हिंडतोय, मग दवाखान्यात जायला काय होतं या. पण आता दवाखाना म्हणजे ह्याच्यावर चालतो, पाण्यावर नाही चालत. आणि ही देणार कोण? ही देणार फक्त बायकोच, दुसरं कोण देणार? कामापुरती माणसं गोड बोलतात. आपला टाइम निघूस तर ज्या वेळेस पुढच्या माणसावर टाइम असतो ना त्यावेळेस मात्र माणूस आहे ना ही करून घेतं, गोड बोलून स्वतःची कामं करून घेतं. पण टायमाला बायकोशिवाय कोणी नाही, ही बी मात्र नवऱ्याला माहिती आहे. तरी पण नवरा हात धुवून मागं लागलेला असतो माझ्या. त्यांनी पण बिचाऱ्याने काय विचार केलाय देव जाण, काय त्याच्या मनात पण आहे. पण असू द्या, सगळ्या गोष्टीला म्हणजे सगळ्या गोष्टीचा सामना करायला तुमच्या पूनमताईला दिलेली आहे भोलेनाथाने ताकद.
करू, ह्याचा बी सामना करू, असू द्या. तर रात्री मी व्हिडिओ टाकला होता ना सासूचा सासऱ्याचा, तर त्याच्यावर मला बऱ्याच बहिणींच्या कमेंट आल्या ते की तू तर हे सगळ्या गोष्टी पहिल्या सांगितल्या सांगितलेल्या आहेत त्या, तरी बी म्हणती मी काय सांगत नाही, तरी बी मी म्हणते काय सांगत नाही. बरं झालं तुम्ही ध्यानात आणून देताय भावा बहिणींनो. ती काय होतं माझ्या गणगणित ध्यानात राहत नाही हो, सांगितलं का नाही सांगितलं, मी म्हणते सांगितलंच नाही काही नाही, त्याच्यामुळे मी सांगून देते. बरं असू द्या, तुमचं म्हणणं आहे ना, मी सांगितल्यात पहिल्या गोष्टी, उलट बरं झालं ध्यानात आणून दिलं. पुढं पण मी कधी सांगितलं तरी ध्यानात आणून देत जा, कारण की माझं दिवसाना दिवस डोकं नाही जाग्यावर राहिलं. का नाही राहिलं तर माझ्या मागं काही एक कुटाणा नाही, लय डोक्याला टेन्शन, लय असतं डोक्याला टेन्शन माझ्या दिवसभर. तर आता मला रात्री एका ताईची कमेंट आहे बरं का, की तुझ्यापाशी यूट्यूब चॅनल आहे, तर तुझ्यापाशी यूट्यूब चॅनल आहे, तुझ्या नवऱ्याच्या नातेवाईकांकडं का यूट्यूब चॅनल आहे का, तर तू त्यांना देत जा पैसा पाणी, म्हणजे देत जा असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या ताईंना मला एवढंच सांगावं असं वाटतंय की आजकाल आजकाल मोबाईल ही सगळ्यांपाशी आहे, कुणापाशी नाही असं नाही, बारक्या चिरक्यापाशी आहे. बाळा पाळण्यातल्या लेकरापाशी सुद्धा मोबाईल दिला तरच ती शांत राहतं या, नाही तर टेव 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 करत रडतं या. मोबाईल सगळ्यांपाशीच आहे, मोबाईल सगळी लोक वापरतात. मग यूट्यूबने त्या लोकांना अनुमती दिली नाही का यूट्यूब चॅनल खोलायची? का यूट्यूब माझा नातेवाईक होता म्हणून त्याने मलाच तेवढी अनुमती दिली आणि बाकीच्यांना अनुमती दिली नाही का यूट्यूब चॅनल खोलायची? खोलावं तर कना कना चॅनेल, काढावं तर व्हिडिओ, कमवावं तर पैसे, कुणी अडवलंय का? पण व्हिडिओ काढून पैसे कमवायला पण मेहनतच लागती बर का. राहिली गोष्ट तर यूट्यूबवर मी काम करायची, चॅनल चालवायची, तर ती एवढ्या सहजासहजी मिळत नाही कुठली गोष्ट. मी जर दिवसभर यूट्यूबवर व्हिडिओ काढलं तरच यूट्यूब मला पैसे देतंय, नाही तर यूट्यूब मला पैसे देणार का? नाही देणार. आता मागच्या दोन महिन्यात मी व्हिडिओ काढायचं कमी केलं का, माझ्या घरात तारांबळ चालू झाली. आणि आज भावा बहिणींनो मी जी म्हणती, मी आता जी माणूस के जी करताय ती म्हणणार ना मी केलं मी केलं, का नाही म्हणणार? अहो अख्खा संसाराचा गाडा वडायचा या. रोज ह्या पुरीचं म एक पोरगी म्हणती मला वीस रुपये पाहिजे, तर एक पोरगी मला म्हणती मला वही संपला, माझी पेन पाहिजे, मला कलरचं पाहिजे, तर एक पो पोरगी म्हणती मला शाळेत फी भरायची. तीन लेकरांचं, आता तीन लेकरं म्हणल्यावर पण काय आणला किराळ लागतं या.
असं मी तीन लेकरं म्हणलं ना तरी काय आणला किराळ लागतं. पण आता हाय तर तीन म्हणल्यावर तीनच म्हणणार ना मी. राहायला सायला तर नवरा बी वडाय वडायचा येतोय. आता नवऱ्याला दवाखान्यात आणला, काय कुणी दिला काय एक रुपया? काहीतरी करून मलाच आणावा लागला ना त्याला दवाखान्यातून. आणि आज कसल्या हॉस्पिटलमध्ये होता ती, खाजगी भारीतल्या हॉस्पिटलमध्ये होता. रोजचं त्याला आहे ना मेडिकलच होतं दोन दोन आणि अडीच अडीच हजाराचं. बाकीचं खाटाचं भाडं, डॉक्टरची फी ती तर वेगळीच. एवढा वडा वडून नवऱ्याला कसा बसा म्या घरी आणलाय. नवरा आता क्लिअर आहे, चांगला बोलतोय चालतोय. एवढंच की आता जखम आहे इथं, बारा टाका आहे इथं. तर घट जी होणारी घटना आहे ती चुकणार नाही. काय काय लोकांचं म्हणणं आहे तुझ्या किरकिरीमुळं झालं. अरे मी कशाला किरकिर करू? ऑलरेडी माझं जीवन असं इतकं ह्याच्यात गेलंय की मी एवढं करून पण कुणाला माझं जाण राहत नाही. अशी झालेली आहे माझी सध्याची परिस्थिती. संसाराचा गाडा वडायचा पण सोपा नाही, लेकरं बाळं सांभाळायची पण सोपं नाही. अरे साधी काडी पीठ काडी नसली ना चूल पेटवाय तरी चूल बंद राहती. आज ग संसारात काय म्हणून लागत नाही, काय म्हणून लागत नाही. आल्याला पाहुणापासून सगळा सांभाळायचंय, ती बी बि बिगर तक्रारीचं, कुणाचा आधार न करता, कुणाच्या कुणाचा म्हणजे कुणी ह्या संसारात मीठपीठ काय देईल म्हणून ह्याचा आधार न करता अख्खा संसाराचा गाडा वडायचा ती पण एका बायला. मग त्या बाईला त्रास होत नसल का? त्या बाईला टेन्शन येत नसल का? त्या बाईनं करायचं तर काय करायचं? लेकरांच्या सगळ्या गोष्टी पुरवायच्या, नवऱ्याच्या सगळ्या गोष्टी पुरवायच्या, घरातली कामं. आज जर भाऊ बहिणीनं मला तर प्रत्येक जणांचं म्हणणं आहे तुला काय यूट्यूब कडून पैसा येतो, यूट्यूब. अरे यूट्यूब फुकट पैसे देतंय का? यूट्यूबवर मला दिवसभर ऍक्टिव्ह राहावं लागतंय तेव्हा यूट्यूब मला पैसे देतंय. यूट्यूबवर मी व्हिडिओ बनवलं तरच यूट्यूब मला पैसे देतं. मला वाटत नसेल का मी सुखाने आनंदाने सगळं सोडून द्यावं आणि निवांत आराम करून खाऊन पिऊन दिवसभर दुसरे टी व्ही फिवी बघावं, कुठं काय करावं. मी का दिवसभर व्हिडिओ बनवत बसती? का तर माझ्या संसाराला आधार होईल म्हणूनच ना. मला वाटत नसेल का? आज तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, जीवनात जीवनात मी आहे ना सगळ्या गोष्टी मिळवल्यात, सगळ्या गोष्टी जी नाही ती मिळवलेलं आहे, सगळ्या गोष्टी मिळवल्यात, पण त्याचा सुख मला कुणी घेऊ द्यायना. मी सुख घ्यायला चालू केलं की माझ्याकडे हो का असे फणा काढूनच बसले ती माणसं. हा बरं, एवढी माणसं हँडल करायच्यात सोपं नाही. आणि त्या ताईचं म्हणणं आहे मला की तुझा यूट्यूब चॅनल आहे, देत जा पैसे पाणी तू देत जा. तर तो का तुम्हाला सांगते मी ताई की यूट्यूब चॅनल ही सगळ्यां सगळ्यांच्याच मोबाईलमध्ये आहे, बाकीची मनोरंजन करून आयुष करून जीवन जगते ती. आता माझं कसं आहे, मला संसाराचा भारा काय म्हणतात, संसार वडायचा आहे, संसाराचा गाडा वडायचा आहे. मग मी बघते आपली माझ्या संसाराला कुठून चार दोन रुपयाची मदत होती का, ह्या दृष्टिकोनातून मी कोणतं काम सोडत नाही. सोशल मीडियावर बी एवढं लोकांचं बोलून घेऊन काम करते, का करते तर मला लेकरं बाळं सांभाळायच्यात ना. मला बोललेलं जाऊन द्या, मला हो का माझ्यावर पडलेली फुलं म्हणेन मी, पण म्या जर यूट्यूबवर काम करायचं बंद केलं तर माझी लेकरं बाळं खायची काय? ह्या दृष्टिकोनातून मी आपली यूट्यूबवर पण लोकांचं बोलून घेऊन काम करते, करतीच ना. आणि त्यात नवरा नवरा असा सांभाळायचा कोणची बाई करू शकत नाही. आता ही कसं आहे, झालं हुडपणात झाले आपल्याला दोन तीन लेकरं बाळं, त्याच्यामुळं आता हे निस्तरायचंय. राहिली गोष्ट तर आईबापाने कवा ढुकून नव्हतं बघितलं, लग्न झाल्यास दिल्या दिलं तवा. आता त्यांचा मान मर्यादा राखायसाठी नांदायचं. उद्या तुम्हाला सांगते, उद्या साईटला जरी राहिलं आणि किती जरी कष्टाने करून खाल्लं तरी कोण म्हणणार आहे बाई कष्टाने खाती म्हणून? कोणी नाही म्हणणार. ह्या जगात चांगल्याला लोक नावं ठेवतात आणि वाईटाला वाईटाला चांगलं म्हणतात आणि चांगल्याला नावं ठेवतात. अशी असं ही जग आहे. त्याच्यामुळं ही जग जगाच्या म्हणण्यानुसार चाल चालाय जर गेला ना तर माणूस कधीच जीवन जगू शकत नाही, एवढं मात्र खरं आहे. आता <coughs> तनुजा गायकर म्हणून एक म्हणजे I D आहे, त्या मागं आय डीला वाईट कमेंट करायची म्हणून मी त्या आय डीला कधी पण म्हणजे असं बोललेली पण आहे. पण कसं आहे, काय काय टायमाला मला त्यांचं काय काय शब्द पटत्यात, पण ती म्हणत्यात, ती बिचारी म्हणती की तू आहे ना ज्यावेळेस तुझा नवरा घरी नसेल ना तेव्हा देवदाशी होती. आणि खरंच होती देवदाशी मी, कारण की मी नवऱ्याच्या इतरिक्त दुसरा कधी कुणाचा विचारच केला नाही, त्याच्यामुळं मी देवदाशी होती. नवऱ्यानं कधी जर मला भांडलं तर माझं मला कसं वाटतं की मला ह्या आयुष्यातच काय अर्थ नाही. एवढं आपण करून सवरून जर ह्या आयुष्यात म्हणजे एवढं आपण करून जर पुढचा माणूस जर आपल्याला काट्यावर धरतोय म्हणल्यावर काय अर्थ आहे ह्या जगण्याला? म्हणजे असं एक एक दिवस लय डिप्रेशनवर जातं डोकं माझं पण, तरी पण मी कंट्रोल करते, का तर कंट्रोल केल्याशिवाय मला उपाय नाही. कंट्रोल पुरी दिसतात माया पुढं मला कंट्रोल. आज तुम्हाला सांगते माझ्या महागारी, माझं स्वतःचं सांगते मी, माझ्या महागारी आज त्या माझ्या तीन पुरींना मी सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं करून ठेवल्यात. हा, काहीच त्यांना त्रास होण्यासारखं मी ठेवलं नाही, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं करून ठेवल्यात, तरी पण माझ्या महागारी त्यांचं जीणं मुश्किल होईल.
माझ्या माघारी त्यांचं जीवन मुश्किल होईल. त्यांना कुठलं सुद्धा त्यांच्या आईनं करून ठेवलेल्याचं सुख घेता येणार नाही माझ्या माघारी, आणि त्यांना कोणी जगू सुद्धा देणार नाही. तर राहिली गोष्ट तर मी ह्याला त्याला पुरवायची तर काय मी कुणाचा ठेका नाही घेतलेला की साऱ्या दुनियाचीच भार माझ्या डोक्यावर घ्यायचा. करती करती हो का माझ्या देवाने मला, माझा देव मला आज्ञा देणार आहे, माझा भोलेनाथ. ज्यावेळेस एखादा माणूस खराच टायमात असल नाही, माझं मनाला बघू वाटत कुणाचं दुःख, त्याच्यामुळे मी त्याच्या टायमाला देते साथ. पण म्या कठोर माया मन करणार आहे आता, मला कुणाची कुणालाच द्यायची नाही साथ. मला फक्त माझ्या पुरतं बघायचं आहे आता इथून पुढं, कारण की माझ्या टायमाला आहे ना. आता हो का भाऊ बहिणीनं, तुम्ही म्हणसाल तुझ्या टायमाला तुझी बहीण आली, भाऊ आला, भाऊजई आली, तरी तू म्हणशील माझ्या टायमाला. हो का त्यांचा विषय वेगळा आहे, मी बोलते तो विषय वेगळा आहे. आणि खरं म्हणलं ना तर मला खरंच स्वार्थी माणसांपासून तर लय लांब राहायचंय. हो का मी हात जोडते, स्वार्थी माणसांपासून तर मला भरपूर असं तुटाक राहायचंय. तर सकाळपासून नवरा गोंगारा देतोय, पैसे नाही तर दवाखान्यात जायचं, दवाखान्यात जायचं. अरे ज्यावेळेस ह्याला मी उचलल ना दवाखान्यात नेल ना, त्यावेळेस ह्याला दवाखान्यात ह्याचा दवाखाना होईल. ज्यावेळेस ह्याला एवढं लागलं होतं तेव्हा सुद्धा माझ्यावरच ह्याचा दवाखाना डिपेंड होता, कोणत्या दवाखान्यात टाकायचं आणि कोणत्या नाही. कुणाचा धडा झाला नाही त्याच्या नातेवाईकांचा सुद्धा की ह्याला नेऊन कोणत्या तरी दवाखान्यात ऍडमिट करावा. माझं डोकं खाल्लं फोन करून, कोणत्या दवाखान्यात न्यायचं, कोणत्या दवाखान्यात. अरे काय माणसं आहेत का काय आहेत तुम्ही? म्हणजे कसं आहे ना भाऊ बहिणींनो, हो का मी बोलल्यावर दिसतं माणसाला तोंड, पण मला पण वाटत असेल व मी पण कुणाच्या तरी जीवावर जीवन जगावं. मला पण माझं मी स्वतः विचार न करता परस्पर सगळ्या माझ्या गोष्टी व्हाव्यात असं मला पण वाटत असेल. अहो माझा पण जीव आहे व, एकाच जर करायचं म्हणलं तरी माणसाचा जीव नाकात येतोय, नाकात. आज एवढा भार उचलायचा म्हणजे सोपं समजू नका तुम्ही. जी करताय त्याला माहिती आहे, सांगून कुणाला काही सरत नसतं. आता कितीतरी बहिणींच्या मला कमेंट होत्या की पूनमताई तुम्हाला पैशाची गरज आहे का, पैशाची. हो का कुणाचं घेऊन कुणी मोठं नाही झालं, शेवट स्वतःच्या कष्टाचं टिकतं, लोकांचं घेऊन नाही. मला कुणाचा पैसा नको, पाणी नको, माझ्याच्यानं जेवढं होता होईल, माझा देव मला एक रुपया जरी देईल त्यात मी माझा संसार भागवायचा प्रयत्न करते. आणि राहिली गोष्ट तर यूट्यूबची, तर यूट्यूब हो काही माझं काम आहे आणि ही काम केलं तर माझा संसार परपंच चालणार आहे. आता माझ्या इकडं कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनं, तसं तर मी नवऱ्याच्या घरी आले तेव्हा मी सांगितलंय तुम्हाला शंभर वेळा की माया नवऱ्याच्या, मला लग्न करून मी आली तेव्हा माझ्या नवऱ्याच्या घरी पाण्याला हंडा सुद्धा नव्हता. मी कितीतरी वेळा तुम्हाला सांगितले. म्हणजे त्यांच्या संसार करणारी जी मेन माणूस होतं ना, ती एवढं डोक्याने कधी त्यांनी संसार म्हणजे त्यांनी संसार केलाच नाही. आता जाऊन द्या, वय झालं, वय झाल्यावर काय संपलं आता, त्यांचं करायचं दिवस गेलं. पण करायचं दिवस होतं ना, होतं करायचं दिवस पण होतं त्यांना. दोन एकर जमीन भेटली होती सरकारी. जी एखादी जर मेहनतीची बाय असते करणारी ना, तर हिकडची दुनिया तिकडे केली होती, केली असती. ती जमीन सुद्धा आहे ना केली नाही आमच्या मेन माणसांनी. आणि दुसरं जर कुठलं आपल्यासारखं जर करायला लागलं ना, तर त्याला खाऊ सुद्धा देणार नाहीत करून. त्याच्यामुळं हो का कुणाचं काय नको मला, कुणाचं. मी तर तुम्हाला सांगते पहिल्यापासून सांगितलंय, मला त्यांचं तर माझ्या नवऱ्याच्या नातेवाईकांचं तर काही सुद्धा नको, काही सुद्धा नको. हो का देवाने माझा हाल काढल्यासरशी चांगलं चांगलं केलंय. फक्त की काय काय दिवस मला जरा ताण येतोय की संसाराचा गाडा वाढता वाढता मी एक एक दिवस असे थकून जाते, कटळून जाते. एवढा गाडा वाढायचा सोपं नाही, म्हणजे लय त्रासाचं काम आहे. पण चला, जसा रेटल तसा रेटायचा प्रयत्न करते मी. चला भावा बहिणीनं, मग लय बोलली असली तर हो का हात जोडती, कारण की काय काय टायमाला मी रागाच्या भरात काय बी बोलून जाती, ती भावा बहिणींना पटत नाही, ती आहेतच मला. आणि तशी बी काय काय नावं ठेवणारी तर आहे तीच मला कंटिन्यू माझ्यावर डोळा ठेवून बसलेली. तर असू द्या, भोलेनाथ भोलेनाथ बघत्यात त्यांना, भोलेनाथ. चला मग, बाय बाय.